स्वाभिमानाने जगायचं असेल तर स्वाभिमानी मणका दुरुस्त करून घ्या, राज ठाकरे. गेल्या अनेक महिन्यांपासून बीडीडी चाळीचे लोक येत आहेत, पोलीस बांधव येतात, कोळीवाड्याचे बांधव येतात, चर्चा करत आहेत. तुम्ही या महाराष्ट्राचे मालक आहात ना, मग तुम्ही मुंबईचे मालक ना, तुम्ही कसले रडत आहात? बाहेरच्या राज्यातील लोक येतात, इथे झोपड्या बसवतात आणि फुकटात घरं घेऊन जातात. याचं कारण तुम्ही योग्य वेळी योग्य ताकद दाखवत नाही. एरवी 5 वर्ष भांडणार आणि ऐन मोक्याच्या वेळी घरंगळणार. समोरच्यांना माहीत आहे हे जाऊन जाऊन जाणार कुठे, त्यामुळे तुमचे प्रकल्प रखडतात. बाहेरच्या लोकांची टगेगिरी सुरू होते आणि त्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांना गोष्टी मिळतात, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. बीकेसीत 20 वर्षापूर्वी तिकडच्या झोपडीधारकांना अनधिकृत झोपड्या, त्यांना ऑफर होती घर मिळेल किंवा 1 कोटी रुपये मिळेल. आणि आपल्याकडे काय चाललंय? एवढे स्क्वेअर फूट वाढवून द्या, 2 कुटुंबामागे एक गाडीचं पार्किंग, हा अजब प्रकार ऐकला. आज हा चालवणार, उद्या तो चालवणार. तुम्हाला किंमत नाही आहे, लक्षात घ्या. एवढा मोठा प्रकल्प येतो तेव्हा पहिल्यांदा तुमच्याशी बोललं पाहिजे, तुमची मते घेतली पाहिजेत. अशी कोणतीही गोष्ट न घेता प्रकल्प तुमच्यावर लादायचा आणि नंतर तुम्हाला विचारायचं, हे फक्त वरळीत सुरू नाही, राज्यात जागोजागी सुरू असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलेलं आहे.
तुम्हाला जर समजा स्वाभिमानाने उभं राहायचं असेल, जगायचं असेल, तर पहिला तो स्वाभिमानी मणका जो आहे ना तो तंदुरुस्त करून घ्या. म्हणजे जे वाटेल ते येतात आणि वाटेल त्या गोष्टी लादतायत ना, अशा गोष्टी होणार नाहीत. काय परिस्थिती आज मुंबईची परिस्थिती बघा तुम्ही, कुठपर्यंत मुंबई पसरली आहे, कशी पसरली आहे, काय पसरली आहे. जाऊन त्या पुण्यामध्ये बघा, पुण्यामध्ये तर 5-5 पुणे आहेत, वेगवेगळं पुणे आहे वेगवेगळ्या ठिकाणी, माहितीच नाही. येत आहेत लोक, राहत आहेत लोक, कुठे जात आहेत, काही करतायत. आज इथे हा वरळीचा भाग देखील मी त्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून घेतलं. डेव्हलपमेंट प्लॅन होतो आपल्याकडे, पण टाउन प्लॅनिंग होत नाही. की आज इथे माणसं किती येणार राहायला, इथे ज्या इतर इमारती ज्या उभ्या राहणार त्याच्यामध्ये किती लोकसंख्या वाढणार, त्या लोकसंख्येनुसार रस्ते आहेत का आपल्याकडे? एवढी मोठी जर समजा टाउनशिप जर समजा उभी राहत असेल तर तिकडे शाळा मुलांसाठी येणार आहेत का, कॉलेजेस मुलांसाठी येणार आहेत का, हॉस्पिटल्स येणार आहेत का, चांगले डॉक्टर्स येणार आहेत का, चांगली मार्केट्स येणार आहेत का, चांगली थिएटर्स येणार आहेत का, मराठी नाटकासाठीचे थिएटर्स येणार आहेत काय, कसला विचार काय दिसतोय का काही? कारण आम्ही विचारत नाही. आम्ही फक्त कशाला अडकलोय, आमचे 300चे 200 करा, 400 करा, 400चे 250 करा, आम्ही फक्त स्क्वेअर फुटामध्ये अडकलोय. राहायला आल्यानंतर जगायचं कसं याचा कधी प्रश्न विचारलेत का त्यांना? हे कधी आम्ही प्रश्नच विचारत नाही. आणि कुठच्या बिल्डरला ती अपेक्षा पण नसते की ह्यांनी तुम्ही प्रश्न विचारावेत म्हणून, कारण तो त्याचा कोण जो काही मलिदा असतो तो घेऊन जाणार, मोकळा होणार, तुम्ही मरा.
आम्हीच प्रश्न विचारत नाही होत. तुमची स्वतःची हक्काची जमीन तुम्ही देत असताना समोरच्याला डेव्हलप करायला तुम्ही प्रश्न विचारत नाही आहात. सुरुवातीला येऊन गोड गोड बोलून जातात, त्यातले काही अर्धे बाकीचे इतर ठिकाणी जातात, अर्धे या ठिकाणी जातात आणि हेच त्या लोकांना हवं असतं. हे बिल्डर सारख्या नावाच्या ज्या काही अवलादी असतात ना, त्यांना हेच हवं असतं. जेवढी तुमच्यात फूट पडेल तेवढी त्यांना अपेक्षितच असते. आणि त्याच्यामध्ये मग काय राजकारणी तर आहेतच बसलेले सगळेजण. तुम्ही स्वतः एकत्र राहणं गरजेचं आहे, तुम्ही स्वतः एकत्र विचार करणं गरजेचं आहे आणि एकत्र विचार करून एकमुखाने त्यांच्या समोर बोलणं गरजेचं आहे. तर तुमच्या हाताला काहीतरी गोष्टी लागतील.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.